हे शेणामध्ये जो चिकट द्रव आलेला आहे ते बघितलं आहे का नाही?
हम्म हे आहे की इथं आहे बघा.
असा द्रव कधी यायचा का हो अगोदर?
हे हा बघा, हा बघा, हे स्प्रिंगच झाले.
शेण आधी कसं असायचं? हम्म आहे का? लक्षात घ्या. अगोदर शेण कसं असायचं सर? वापरण्या अगोदर कसं असायचं शेण?
अगोदर शेण जरा फुटल्यासारखं असायचं हो. असं असं नसायचं ते.
चरबट असायचं. ह्या शेणामध्ये सर चाऱ्याचं जे कण म्हणतो तो एक तर दिसतोय का हो यात?
हा, नाही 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 नाही, हे गव्हाच्या पिठासारखं आहे तिचं हे.
का बरं? पूर्ण पचन होऊन आलेलं आहे बाहेर, पिठासारखं शेण आलेलं आहे.
होय, आता आम्ही मागं आता टाकतोय हे सगळं संकट संकट पीठ व्हायला लागले.
हे गोअमृत हे नवीन टाकलेलं आहे आता हे, आहे की नाही?
होय होय होय,
म्हणजे ह्याला प्रोसेसिंगला वेळ घेत नाही, लगेच रेडी टू यूज.
नाही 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 नाही, अहो हे आम्ही चाळूनच वापरतोय आणि शेतात चाळायचंच डायरेक्ट
हे आपण लगेच वापरू पण शकतो. कशाला हाय असं डायरेक्ट पावडर, अगदी चहा चहा पावडर तयार झाले,
पावडर गत पावडर. आता इथं दिसतेच ते उकिंड्यातच तयार झालंय ते निम्म शेण.
उकंडातच निम्म तयार झालेलं आहे.
होय होय.